28 जूनला लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र सरकारने घोषित केल्यानंतर आता जवळपास 50 दिवस उलटून गेलेत. 15 ऑगस्टपासून या योजनेतील लाभार्थी महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा येऊ लागलेले आहेत. जवळजवळ 1 कोटी 60 लाख इतक्या महिलांनी नोंदणी केली आहे आणि 15 ऑगस्टच्या बातम्या असं सांगतात की 80 लाख महिलांना पैसे 24 तासामध्ये आलेसुद्धा आणि इतरही ज्या महिला आहेत त्यांनाही आता मला असं वाटतं की एक साधारणपणे सर्व ह्या 1 करोड महिलांना पैसे गेलेसुद्धा असतील त्यांच्या खात्यामध्ये. 50 दिवसापासून लाडकी बहीण लाडकी बहीण एक मोठा त्याचा घोषा सुरू आहे. शिबिरं लावली जात आहेत. सगळ्या ट्विटर आणि सोशल मीडियाच्या अकाउंटवरती सरकारी पक्षाचे जे लोक आहेत ते फक्त लाडकी बहीण एवढंच एक काम महाराष्ट्र सरकारला उरलं ह्या पद्धतीने त्या योजनेचा सगळा प्रपोगंडा सुरू आहे. आणि इतकं सगळं केल्यानंतर 28 जूनपासून ते 15 ऑगस्टपर्यंत वेगवेगळे 13 GR ह्या महाराष्ट्र सरकारने काढले. पुन्हा पुन्हा बदल केले. महाराष्ट्र सरकार प्रचंड गोंधळलेलं दिसतं या सगळ्या योजनेबद्दल. पुन्हा पुन्हा नवीन नवीन GR काढले गेले, नवीन नवीन सूचना दिल्या गेल्या, नवीन नवीन पात्रतेचे अपात्रतेचे निकष केले गेले. अपात्रतेचे निकष तर आता उरलेलेच नाही आहेत, कारण शासनाची धडपड सुरू आहे की जास्तीत जास्त महिला सगळे नियम कायदे जे काय अधिवास वगैरे जे असेल ते सगळं धाब्यावर बसवून जास्तीत जास्त महिला पात्र कशा होतील, अगदी अपात्र महिलासुद्धा पात्र कशा होतील याची धडपड महाराष्ट्र सरकारची सुरू असताना आपल्याला दिसते. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 28 जून ते 15 ऑगस्टपर्यंत सरकार परिपत्रकं जारी करत होतं, सूचना जारी करत होतं, कमिट्या बनवत होतं, कमिट्यांना मान्यतेचे अधिकार होते. ही सगळी धडपड 15 ऑगस्टपर्यंत सुरू असताना ह्या याद्यांना नेमकी मान्यता मिळाली कधी, ह्यांना पात्र कधी ठरवण्यात आलं, समित्यांच्या बैठका कधी झाल्या, त्यांनी इतक्या सगळ्या करोडो अर्जांची पडताळणी कधी केली, बँक खात्याशी ही सगळी खाती जी आहेत ती कधी कनेक्ट झाली आणि पैसे टाकण्याची जी ऑटोमॅटिक प्रक्रिया असते ती सगळी कधी केली गेली, कारण 15 ऑगस्टपर्यंत तर सरकारचीच परिपत्रकं निघत होती. हा एक मोठा प्रश्न आहे. पण त्याच्याहीपेक्षा एक मोठा प्रश्न नवीन निर्माण झालेला आहे की इतक्या सगळ्या महिलांनी नोंदणी केल्यानंतर इतकं सगळं 50 दिवसामध्ये या योजनेबाबत प्रचंड प्रचार प्रसार झाल्यानंतर 15 ऑगस्टला जाहिरातींवरती 200 कोटींची तरतूद करणारा निर्णय राज्य सरकारने घेतला. एक माध्यम आराखडा माहिती आणि जनसंपर्क विभागाने का बनवावा आणि त्याच्यासाठी 200 कोटींची तरतूद केली गेली. आता ही कशासाठी आहे हे स्पष्ट आहे की ज्यांना लाभ मिळायचा, ज्यांनी अर्ज भरले त्यांना लाभ मिळायचा, त्यांना तो मिळतोय, सुरुवात झालेली आहे मिळायला. परंतु हे सगळं आम्ही करतोय, आम्ही तुमचे भाऊ, आम्ही हे सगळं करतोय, मग आम्हाला तुमचं मत देणार ना? हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारण्यासाठी आणि महिलांच्या त्या मेंदूवरती त्याचं पुन्हा पुन्हा प्रहार करण्यासाठी आणि यांचे जे मंत्र्यांचे जे फोटो आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आणखी पक्षांचे लोक, पंतप्रधान, या सगळ्यांचे जे फोटो आहेत ते सगळ्या महाराष्ट्रभर सगळ्या वाहनांवर, एसट्यांवर, बसेसवर, चौका चौकामध्ये होर्डिंगवर ते लागले पाहिजेत. आणि हे जे तुमच्या खात्यावरती 3000 येत आहेत, अजूनही पुढे येणार आहे, निवडणूकसुद्धा आम्ही पुढे ढकलली आहे पुढचा हप्ता देता यावा म्हणून, हे सगळं महिलांच्या मनावर ठसवण्यासाठी ही 200 कोटींचा भुर्दंड आता महाराष्ट्राच्या जनतेच्या माथ्यावर बसणार आहे. आता प्रश्न हा आहे ह्या सगळ्यांमध्ये की अशा प्रकारे म्हणजे ह्याला खरं म्हणजे लाडकी बहीण योजना असं म्हणण्याऐवजी लाडकी वोट बँक योजना म्हणणं हे जास्त सोयीस्कर ठरलं असतं. अशा प्रकारे मूलभूत ज्या गोष्टी असतात, शिक्षण आहे, आरोग्य आहे, परिवहन आहे, याच्यावरती इतका सगळा करोडो पैसा खर्च होऊ शकला असता. राज्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, या लाडक्या बहिणींच्या मुलांना जर संपूर्ण शिक्षण जे आहे ते मोफत जर दिलं असतं सरकारने, तर हा पैसा तिथे वळू शकला असता. परंतु निवडणुकांचं जे गणित आणि निवडणुकांचं तंत्र हे आता क्रूर झालेलं आहे आणि ते कशाचाही मागचा पुढचा विचार न करता अख्खी यंत्रणा वेठीला धरून सगळ्या नियम कायदे धाब्यावर बसवून प्रशासनामध्ये एक अनागोंदी अराजकता माजवून फक्त निवडणुकीची मतं मिळवण्यासाठी अशा प्रकारची योजना आणणारं सरकार आपण पुन्हा येऊ द्यायचं का, याचा विचार राज्यातल्या समस्त महिलांनी करण्याची गरज आहे.